नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आंब्याचा अगदी दाटसर असा रस कसा बनवायचा ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या ठिकाणी रवी किंवा मिक्सरचा अजिबात वापर केलेला नाही. तसेच या पद्धतीने केलेला आंब्याचा रस काळासुद्धा अजिबात पडत नाही. आणि अशा प्रकारे आंब्याचा रस बनवताना आंबे जास्त वायासुद्धा जात नाही. तर मी इथे amras बनवण्यासाठी इथे दोन केशर आंबे घेतलेले आहे. तर मी इथे अर्ध्या तासापूर्वी या थंडगार पाण्यामध्ये भिजायला ठेवलेले होते. आंब्याचा गुणधर्म गरम असतो, त्यामुळे अशा थंड पाण्यात ठेवल्यामुळे आंबे थोडे थंडही होतात. त्याचबरोबर यावर जो चीक वगैरे असतो तो निघून जाण्यास मदत होतो आणि पाण्यात ठेवल्यामुळे यातला गर पूर्णपणे निघण्यास मदत देखील होते. त्यामुळे amras करण्याअगोदर हे आंबे पाण्यात ठेवणे गरजेचे आहे. आपण हे आंबे पंधरा ते वीस मिनटं पाण्यामध्ये ठेवल्यानंतर आता ते आपल्याला बाहेर काढून घ्यायचे आहे. मी एका ताटामध्ये हे आंबे काढून घेतलेले आहे आणि व्यवस्थित कोरडे पुसून घ्यायचे आहे. व्यवस्थित पुसल्यामुळे यामध्ये पाण्याचा अंश अजिबात राहत नाही आणि आपला रस देखील तेवढाच चांगला होतो आणि काळासुद्धा पडत नाही. तर सगळ्यात अगोदर आंब्याच्या देठाचा जो भाग आहे तो काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या आंब्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या आहे आणि साल न काढताच हा आंबा आपल्याला कट करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही वरची अशा प्रकारे सालसुद्धा काढू शकता. तर बघा, मी या पद्धतीने साल काढून घेतलेली आहे किंवा नाही काढली तरी चालते. तर मी थोडी तुम्हाला साल काढून दाखवलेली आहे, तर तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा करू शकता कट. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही छोट्या मोठ्या फोडी कट करू शकता. इथे मी सर्व आंब्याच्या फोडी व्यवस्थित कट करून घेतलेल्या आहे आणि साल न काढताच हा आंबा कट करून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला पुरण वाटण्यासाठी जी चाळणी वापरतो ती चाळणी घ्यायची आहे आणि या चाळणीच्या खाली एक भांडं घ्यायचं आहे. तर हे भांडं आपण शक्यतो काचेचंच वापरायचं आहे. काचेचे वापरल्यामुळे काय होतं तर रस आपला काळा पडत नाही त्यासाठी. आणि त्यानंतर आंबे चाळणीवर व्यवस्थित घासून घ्यायचे आहे. त्यामुळे काय होईल, आंब्याच्या फोडीला जेवढा गर आहे तेवढा सर्व गर निघून येतो आणि आंबा अजिबात वायासुद्धा जात नाही. अशाच प्रकारे आपण आंब्याच्या ज्या फोडी केल्या होत्या तेवढ्या यावर घासून घेऊन व्यवस्थित गर काढून घ्यायचा आहे. आंब्याचा अशा प्रकारे बनवलेला रस चवीला अप्रतिम तर लागतोच, पण हा रस काळासुद्धा पडत नाही. बऱ्याचदा आंब्याचा रस करताना गुठळ्या राहतात किंवा शिरा किंवा धागे असतात, तर या पद्धतीने आंब्याचा रस केल्यास अगदी दाटसर आणि एकसारखा असा होतो. तर त्यासाठी या पद्धतीने जर आपण आंब्याचा रस केला तर खूप छान आणि काळासुद्धा पडत नाही आणि चवीलाही तेवढा छान लागतो. मिक्सर किंवा रवी वापरण्याची या ठिकाणी गरज भासत नाही. तर या पद्धतीने रस केला तर खूप छान आणि दाटसर असा रस बनून तयार होतो आणि लाईट गेली असेल तरीसुद्धा या पद्धतीने आपल्याला रस करता येतो आणि मिक्सरसारखाच अगदी एकसारखा हा रस बनून तयार होतो, तेवढाच दाटसरसुद्धा. तर आंब्याचा रस बनवून तयार आहे. तर बघा, याला जो चाळणीला गर लागलेला आहे तर तो मी चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित काढून घेणार आहे आणि बघू शकता आता दाटसर असा रस आपला बनवून तयार आहे. तर या ज्या आपण फोडी चाळणीवर घासून घेतलेल्या होत्या त्याला अजिबात गर शिल्लक राहिलेला नाही. तर बघू शकता अगदी क्लिअर झालेला आहे. आणि यामध्ये आता यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार साखर टाकायची आहे किंवा तुम्हाला पाणी टाकायचं असेल आणि आणखी थोडा पातळ करायचा असेल तर तुम्ही करू शकता. तर मी यामध्ये थोडंच पाणी घातलेलं आहे. त्यानंतर वेलची पूड आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये मीठ टाकल्यास त्याची चव दुप्पट होते, तर त्यासाठी. आणि मी इथे पिठी साखर घातलेली आहे. पिठी साखर घातल्यामुळे हा रस लवकर विरघळण्यास मदत होते किंवा ही साखर रसामध्ये व्यवस्थित मिक्स होण्यास मदत होते. तर हा झाकून आता मी फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, अर्ध्या तासानंतर फ्रीजमधून मी काढलेला आहे. तर बघा, अजिबात काळा पडलेला नाही. ही amras बनवण्याची साधी सोपी पद्धत तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओबरोबर भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.